ओके, व्हेरी गुड, तू पण घे.
छान आहे.
काय फायदा?
कोण काय करणार?
तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे
HAPPYFOOD TV.
तर आजचा challenge आहे
Eat it or
और
Very
तर आजचा challenge असणार आहे टीम वर्सेस टीमचा. माझ्या टीम मध्ये आहे पूजा आणि श्वेताच्या टीम मध्ये आहे सानिका.
हॅलो.
सो आजच्या challenge मध्ये आमच्या दोघांच्या टीम आहेत. ओके,
चिट्स जे आहेत ते उचलायचे आहेत. आम्ही क्वेश्चन विचारणार एकमेकांना, ज्याचा आन्सर त्यांनी करेक्ट दिलं तर ते जिंकले. ते जिंकले तर ते डिसाईड करणार की जो चिठ्ठीमध्ये येणारा नंबरचा प्रोडक्ट आहे तो आम्ही ईट करायचा की वेअर करायचा. पण ते जर हरले तर आम्ही डिसाईड करणार की त्यांनी तो प्रोडक्ट ईट करायचा आहे की वेअर करायचा आहे. पण ह्याच्यामध्ये एक ट्विस्ट आहे की प्रोडक्ट आहेत पॅक, त्याच्यामुळे आम्हा दोघांनाही माहिती नाहीये की हा मध्ये नक्की आहे काय. न बघता आम्हाला ते इंट्रोड्यूस करायचं आहे की हे खायचं आहे की ते वेअर करायचं आहे. सो चॅलेंजला सुरुवात करूया.
पण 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 ह्याच्यामध्ये फाईव्ह गुड आयटम्स आहेत आणि फाईव्ह बॅड आयटम्स आहेत. सो आम्हाला हे खूप ट्रिकी असणार आहे की जो पण आम्ही आयटम सिलेक्ट केलाय तो आम्हाला खायचा असेल की वेअर करायचा असेल. सो खूप मज्जा येणार आहे. सो व्हिडिओ एंड पर्यंत बघत राहा.
let's start.
So माझा क्वेश्चन, फर्स्ट क्वेश्चन हा आहे की पिंपल ह्याला शुद्ध मराठी भाषेत काय बोलतात?
पिंपळ, पिंपळ,
हे फायनल
बाबा
हा असा कोण
आन्सर,
पिंपळ नाही बोलत.
हा असा कोण प्रश्न विचारतो?
फायनल आन्सर.
पिंपल.
प्रश्न.
पिंपल की मला आलाय, त्याला मराठी शुद्ध भाषेत येस.
अच्छा, हे पिंपल, मला वाटलं पिंपळचं झाड.
हा,
मग मराठीतला शब्द मी कसा सांगेन?
अरे मग पिंपळच
मला हिंदी वा- अं, पिंपल फोडी,
नाही, शुद्ध मराठीत.
पू वाली फोडी. पिंपलला काय बोलतात
मराठीचा क्लास मिस केला की असं होतं.
मराठी? तुला पिंपल शिकवतात का येतात ते?
मग पिंपल ला मराठीत काय बोलतात?
तिला मराठीत शिकवलंय.
हा, मला मराठीत शिकवलंय.
आम्हाला नाही शिकवलं, sorry. Pass pass
same.
Pimple, थांब मी सांगतो.
हा,
स्नायू फोडी.
बहुत बुरे लग रहे हो, तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया।
कुठे आणली?
<laughs> टिरीवर. चल ठीक आहे, राहू दे, चल हरलो
हरलात.
सांग सांग सांग.
हरलो हरलो हरलो.
pass pass pass.
Pass.
पिंपलला शुद्ध मराठीत मुरुम असं बोललं जातं.
हो, मी हे ऐकलं होतं, मला माहिती होतं. But I
You can search.
म्हणजे सांगितलं नाही.
am not sure.
आता तुम्ही चिठ्ठी काढा. सो पहिला ह्याच्यामध्ये तुम्ही वेअर करा.
ही पहिल्यातच भिजवणार आहे वाटतं आपल्याला.
नंबर
चार.
Number four.
four. बघूया आता नंबर फोर काय आहे. Ketchup,
Where
Oh my God, shit.
ketchup.
माझ्या जिभेवर वेअर करा फक्त. <laughs> मी त्यांच्या टीम मध्ये by the way.
No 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 no, तुम्ही माझ्या टीम मध्ये आहात.
म्हणजे आपल्या तिघांची टीम.
ओके, वहिनीला
पण हे तोंडाला लावायचं,
तोंडाला नाही, केसावर ना.
येस.
नाही नाही,
केसावर हे थोडी. तिकडे तिकडे. ए गुड्डी, शी यार, दाढी गेली माझी.
अशी पण किती आहे
अरे गुड्डी,
मेकअप डन.
वहिनी?
वहिनीला बोटाने लावा ना.
गॉड, नको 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 नको, प्लीज.
मला एक नाही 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 जास्त नको देऊ.
ते चाट किती
बस बस बस.
अरे एवढं केचप एका वेळी नाही खाऊ शकत.
असं थोडी खाऊ शकत नाही, मग तोंडाला लावू शकतो का एवढ्या वेळ? घ्या खावा.
खावे.
ईट, जसं challenge असतो.
Yummy yummy. तर आता आहे आमची बारी. HAPPYFOOD TV चॅनलची फर्स्ट व्हिडिओ कोणत्या तारखेला अपलोड झाली होती
इंटरेस्टिंग.
होतीच ना व्हिडिओ मध्ये.
हा हा
सांगावे लवकर.
सात ऑक्टोबर.
नाही, खूप आधी होतं, नोव्हेंबर चालू आहे ना, एक महिना आधी थोडी गेली.
व्हिडिओची तारीख आहे दोन नोव्हेंबर.
ए हा बोलेल ना, रिसेंट आहे.
ठीक आहे. ह्यांनी करायचं आहे वेअर आणि ते आम्ही करणार आहे ईट.
हो,
नंबर वन जे की आम्ही आहोत.
क्या बात कर रहे हैं?
नंबर वन, नंबर वन मध्ये आहे हे पण हे खायला पण लागेल ना आपल्याला.
नो ये ये ये
पांढरं दिसेल.
तुम्हाला तोंडाला लावले आम्हाला खायला एवढी खुशी होईल ना.
बस बस.
हे प्रोडक्ट चांगले चांगले भरलेत तुम्ही असं बाय the way. असं थोडी सगळं मला रंगवलंय आणि स्वतः शायनिंग मारते. थांब, माझ्या बायकोला लावले मग काय झालं हे नाकावर.
तुझ्या बायकोला थोडं लावलंय बापू,
ते जरा नीट स्प्रेड करा ना, छान दिसेल.
<laughs> हम्म
छान दिसतंय.
तरी आम्हाला सहन करावंच
सो आता आम्ही वेअर केलंय तर ह्यांना हे ईट करावं लागेल.
देतो चमचा हातात.
हा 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 हा
जास्त ते बरोबर. एवढं नव्हतं दिलं बापू, तो माझा पूर्ण
<laughs>
थोडेसे थोडेसे.
चमचा भरलेला होता.
ठीक आहे.
आणि खुशी वहिनीची रिएक्शन बघ.
पूर्ण पूर्ण पूर्ण. वहिनी वहिनी वहिनी.
अरे एवढं काय मेयोनीज खायला?
वहिनी.
तू खरंच खाते की ओव्हर ऍक्टिंग करते?
चले एक काम कर, दो सौ रुपए दे और पचास रुपए काट ओवर एक्टिंग के वजह।
आता आहे प्रश्न विचारायची बारी या टीमची, श्वेताच्या टीमची.
आमचा क्वेश्चन हा आहे, एक व्यक्ती पंचवीस दिवस न झोपता राहू शकतो कसा?
पंचवीस दिवस
न झोपता राहू शकतो कसा काय?
आयसीयू मध्ये
आयसीयू मध्ये झोपत नाही?
ना, व्हेंटिलेशन वर असतो ना तो.
अरे तू झोपलेलाच असतो ना, डोळे थोडे उघडे असतात त्याचे.
असं म्हण आहे की
आमचा प्रश्न एवढाच आहे, आमचा प्रश्न एवढा.
मग मन का असेल, मन का असेल?
एक व्यक्ती पंचवीस दिवस न झोपता का राहील पण?
पंचवीस दिवस काय असतं? नवरात्री.
नवरात्री नऊ दिवस.
काय प्रश्न फालतोय हा?
सांगू आन्सर? हरला का सांगा?
थांब थांब थांब. एक एक व्यक्ती पंचवीस दिवस न झोपता राहू शकतो कसा काय?
झोपता कसा राहू?
काहीतरी फालतू असणार ना उत्तर. तुला मी ना या व्हिडिओतनं डिलीट असाच इथून क्रोपच करणार तुला. राहू शकतो नीट कसा काय? दिवसभर जागून.
प्रॉपर आन्सर दे.
प्रॉपर आन्सर, रात्रीचा झोपून दिवसभर जागून.
करेक्ट. सानिकाचा प्रश्न आहे.
तिचं म्हणणं आहे पंचवीस दिवस न, न झोपता राहू शकतो कसं काय?
ओके.
मग
रात्रीच झोपून.
हे प्रश्न बदला, कान पडवीन, सरळ कान पडवीन मी. तर अशा पद्धतीने आम्ही जिंकलेलो आहे. अशा फालतू प्रश्नाचं उत्तर देऊन आम्ही जिंकलेलो आहे.
हसू नका.
आम्ही ह्यांना देणार आहे ईट चॅलेंज. चिठ्ठी उचला प्लीज.
Number five.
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 करायचं ना?
ये जली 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 जली.
जली ना?
आम्ही ईट केल्यावर तुम्हाला वेअर करायचंय.
येस, हार के भी जीतने वाले को बाजीगर कहते हैं.
जीतना
गिळा बाजीगरांनो.
गिळायला.
यावे. Just
हम्म
हम्म.
ए अरे डोक्यावर टाकते. अरे डोक्यावर टाकायचं पण.
मग क्वेश्चन
हे हिने डोक्यावर टाकलं खरंच. हे असं करतात का व्हिडिओ?
हो.
तर आता आहे प्रश्न विचारायची बारी आमची. प्रश्न असा आहे की आपल्या देशाचे गृहमंत्री कोण आहेत?
आउट ऑफ सिलेबस विचारतो यार.
हे
बापरे, तू आमची लाज काढतोय.
<laughs> हरलात.
गृहमंत्री आहे
आपल्या देशाचे गृहमंत्री आहेत अमित शहा. ठीक आहे, चल बस.
व्हॉट? तुला पण माहित?
का काल बघितलेलं आपण, आठवतंय का तुला?
हा,
कुछ शर्म हया है?
करत बसलेलं राष्ट्रपती कोण, राष्ट्रपिता कोण, त्यात आम्ही हे पण बघितलेलं, आम्ही दोघे
बघितलेला.
गृहमंत्री कोण?
विसरलोय.
<laughs> जसं की आताच्या challenge मध्ये ह्यांनी करायचं आहे वेअर.
थोडं लांब का ठेवतो?
चांगल्या हाताने काढ.
Number three.
number तीन. ए! <laughs> हे करायचं ह्यांनी वेअर आणि आम्ही
ईच.
वरून थोडं, अजून थोडं, अजून थोडं टाक. टक टक टक. मस्त वाटतंय, मस्त. हा मस्त
मी कुठे विचारलो?
Bad word, bad word.
मस्त तू आयडिया दाखवली. वेअर बोला, वेअर बोला. खरं पी आता. आता आम्ही पितो,
आणि आम्ही
तुम्ही असं काढून प्या. तर आता प्रश्न विचारायची बारी आहे श्वेताच्या टीमची.
सो नेक्स्ट क्वेश्चन मी विचारते, अशी कोणती गोष्ट आहे ज्याला हेड आहे, टेल आहे, पण बॉडी नाहीये?
अशी कोणती गोष्ट आहे?
ज्याला हेड आहे, टेल आहे, पण बॉडी नाहीये.
साप.
मधला बॉडी खाल्ली. अशी कोणती गे- गोष्ट आहे,
अॅनिमल आहे.
वन थिंग
गोष्ट
हा गोष्ट आहे ज्याला हेड आहे, टेल आहे, पण बॉडी नाहीये?
सजीव पण असू शकते.
कॉइन. सिंपल. आता सजीव निर्जीव मध्ये ते फसले काय?
हो. ए, तू जा. नको घेऊ. तू आम्हाला जनरल नॉलेजचे विचारतोय, आम्ही साधे साधे विचारतो.
असं मोठ्यानं बोला. करेक्ट आन्सर आहे यार.
करेक्ट आन्सर आहे.
तारीफ नाही करणार आम्ही. करेक्ट का दिलंस?
ये
क्वेश्चन पण तूच काढलाय सानिका, मी सांगितलेले क्वेश्चन घेतले नाही.
<laughs> तर आता आम्ही देणार आहे यांना इट.
ओके, नाही नाही, सिक्स सिक्स.
चिठ्ठी काढावी. सिक्स नंबर आहे सिक्स.
त्यात काय
ओ,
कोलगेट.
बट बेटर आहे, वेअर करण्यापेक्षा खूप बेटर आहे.
तर हे घ्या, एन्जॉय your day. हो
रिएक्शन रिएक्शन.
हे असं नाही गिळायचं नाही, बोट कसं घासा.
पेअर करायचंय.
जसं की आम्ही आमचा मेकअप केलेला आहे आणि ह्यांनी यांचं पोट साफ केलेलं आहे. तर आता आहे प्रश्न विचारायची बारी आमची. ए, हे का ठेवलंय?
मी घाललंय.
चिटिंग करताय साला. खा तो.
थांब थांब थांब.
खावा.
हम्म?
ओके, एवढा अख्खा चमचा भरलेला आहे आणि बोलते खाल्लं नाही मी. तर आता आहे अं, विचारायची बारी आमची. आत्ताचा प्रश्न आहे, सचिन तेंडुलकरच्या मुलाचं नाव काय आहे?
त्याला मुलगी आहे सारा तेंडुलकर.
क्या बात है सर, क्या बात है सर.
मुलाचं नाव काय आहे सचिन तेंडुलकरच्या?
मुलगा नाहीये त्याला, एकुलती एक मुलगी आहे.
आहे चालू. मला एवढं तरी माहिती की त्याला मुलगा आहे आणि तो पण क्रिकेटमध्ये आहे.
आम्हाला जे ते काय ते सातशे आठशे व्ह्यू येतात, त्यातले जर एक तुम्ही असाल तर आम्हाला क्षमा करावी. आमचं हे जरा गावावरनं आलंय.
आबा पाच, हे पाच, हे दहा झाले हा. हे पाच आणि हे पाच किती झाले? चाळीस.
मी हरली.
समर.
समर उन्हाळा तेंडुलकर.
हम्म.
तर तुम्ही हरलेला आहे आणि आन्सर आन्सर आहे अर्जुन तेंडुलकर.
माझा आन्सर. ओके, मला हे नव्हतं माहिती.
मुलीचं विचारायचं ना, मुलीचं.
हा, मुलीच मुलीच
तुझं बॉयफ्रेंड पण विचारला पाहिजे होता ना.
मुलाला जन्म.
हा.
आम्ही जिंकलेलो आहे आणि यांनी करायचं आहे next product wear.
Okay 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 number
कर कर कर.
सात
सात सेवन.
सेवन.
हा आहे नंबर.
शिट यार, शिट शिट.
आपण आपल्याला ना ते एकदम असं बोलतात ना, चांगलं आहे आपलं नशीब.
नशीब चांगलं
असं ना घास तोंडावर झोंब- झोंबलं पाहिजे, झोंबलं पाहिजे.
यार, एवढं नाही बा.
कॉफी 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 सगळं करणार.
ए, डोक्यात काय तोंडाला लाव ना. अरे हे चिकट आहे ना, ह्याच्यावर लाव म्हणजे चिटकेल. हा असं. हा भारी भारी.
Coffee scrub.
हे कॉफी तोंडाला पण लावतात ना पूजा?
हो.
हो.
मग उगाच यांचं तर चांगलं होतंय. मग थोडं कोलगेट लाव अजून.
हो.
गवत.
हम्म, चला.
वहिनी खूप अशी प्रेमळ हे करते.
हम्म.
घ्या.
तर जी कॉफी आम्ही वेअर केली ती आता ह्यांना ईट करायला लागणार आहे.
हो शिट.
मग ती बनवून द्या, मी तुला भरवतो.
आम्ही पण कोलगेट सकाळी घासलं असतं ना.
One two three.
तुम्ही अरे पार अं,
काय फायदा जिंकून, काय फायदा, काय फायदा, आपण एवढं करून काही फायदा नाहीये. शेवटी कॉफी खावीच लागली.
तर कोण काय करणार? तेंडुलकरनी स्वतः मेसेज करून सांगितलं मला मुलगा आहे तरच मी विश्वास ठेवेन.
ओ सरक सरक उधर.
पुढचा प्रश्न विचारायची बारी आहे अं, सानिकाच्या टीमची.
ओके, सो माझा क्वेश्चन आहे.
ए मी आहे.
लास्ट क्वेश्चन तुझ्याकडे. पहिला तू विचारलेला, दुसरा
यांची यांची टीम मीटिंग.
बोर्ड मीटिंग. थोडंसं आमचं कन्फ्युजन झालं. चौथा क्वेश्चन विचारणार आहे सानिका.
माझा क्वेश्चन असा आहे,
हा,
मोठ्याने.
एका वर्षात किती सेकंड्स असतात?
एका वर्षात
किती सेकंड्स असतात?
सेकंड्स असतात आठ लाख चौऱ्याहत्तर हजार सातशे डॅश डॅश कितीतरी.
गप्प बस.
Wrong answer.
बरोबर ना?
No no wrong wrong.
हा ठीक आहे, हारलो.
नाही, याचा आन्सर मला पण नाही माहिती.
अरे
सांगा.
पाच पाच पाच.
क्वेश्चन माझा आहे.
हा ए, तुला मी सांगतो ना इथून सूर्यापर्यंत अंतर किती आहे सांग. हा अख्खी सूर्यमाला कितीची आहे? तू काय यार प्रश्न. हा तिथून मला सांग स्टेशन किती किलोमीटर आहे ते नसेल माहित तुला, आणि तुला सेकंडचं मी आन्सर. ठीक आहे, असू दे. आ- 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 ब- ठीक आहे.
Okay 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 आन्सर दे.
आन्सर आहे बारा. सेकंड म्हणजे date.
Second, not second, second, first second,
Second second
काय काय काय
काय काय काय
first second.
एका वर्षात किती Second असतात? म्हणजे दोन तारीख. Second January, second February, second March.
किती असं? बारा.
बारा बारा महिने बारा सेकंड.
बारा बारा महिने बारा.
मला तर वाटतं नाही चारही प्रोडक्ट यांच्या घशात घातले पाहिजे.
हा पण क्वेश्चन सानिकाचा आहे.
हे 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 बाउल पण यांच्या घशात घालूया. या चिट्ट्या पण.
ओके, उचला उचला, तुम्ही हारलाय, उचला.
Eat or wear.
फार पचतच नाही याला.
इट.
हे पांडुरंगा आता तरी वाचव.
यावेळी तरी चालते.
Number nine
आणि नंबर आहे नऊ.
काय आहे
ठीक आहे ना, खाण्यापेक्षा बरं आहे.
पीठ आहे पीठ.
आलेला आहे पीठ.
देवा, काय चाललंय हे?
चला चपात्या बनवाय घ्या. अरे या व्हिडिओचा डायरेक्टर पाहिजे होतो. जसं की हा चॅलेंज यांना इट करायचा आहे तर ह्यांना इट करूया.
तो ईट करणार आहे.
हा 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 आम्ही हे ईट नाही, आम्ही हे वेअर करणार आहे.
पीठ असं कच्चं खाल्लं काय नाही होत ना?
नाही.
काय नाही काय नाही, फक्त चपाती बनते आज जाऊन.
नाही कधी खाल्लं मी, First time.
Ready स्टेडी गो.
Seriously यार कव्हर केला.
वहिनी वहिनी वहिनी, ready steady go, ready steady go.
You can do it, बाई. कसं याने वेअर पण केलं. जास्त चिकटत नाही.
हम्म आता बारी आहे.
चला चला चला.
मलाच दया यायला लागली यांच्यावर.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी।
पीठ ऍक्च्युली तोंडात खूप हे होत. एवढा
हो, नाही नाही नाही.
बापू
नको लावू यार, आम्ही तुला एवढं.
हे बघ केवढस घेतलंय.
अब अब तू गया बेटा, अब तू गया देख.
अरे यार, काय केलं?
काय केलं तुला तोंडाला?
केसात माझी केस भरलंय पूर्ण तू.
वेअर चॅलेंज भारी वाटते रे ते.
पुढे जरा केसांवरती हात फिरवा तिकडून.
गृहमंत्री अजित शाह.
अमित शाह. आता पण चुकीचं यार, तुम्ही आताच नाव सांगितलं ना मी.
आता जे बिहारमध्ये इलेक्शन झालं,
गप्प बसा यार, मी चालली.
असं थोडी अरे जनरल नॉलेज आहे.
नाही नाही, Okay okay okay.
general knowledge General knowledge, त्याच्यामध्ये कोण जिंकलं?
हा
भाजप आहे.
बीजेपी
नुसती भाजप नाही जिंकले, जसं की आपल्या महाराष्ट्रात आहे महाविकास आघाडी आणि त्यांच्याकडे आहे की महायुती. ठीक आहे, असू दे, चल ठीक आहे, जिंकले तुम्ही, घ्या.
ए असं नाही, पण नीट बोल ना की हा करेक्ट आन्सर आहे असं.
जिंकलंच आहे आम्ही.
यांनी उत्तर बरोबर दिलेलं आहे, तर हे सांगणार आहेत इट की वेअर.
वेळ
ओके ओके ओके, आपल्याला एट करूया.
तर आता चिठ्ठी मी उचलते आहे, नंबर एट.
एट.
Cough syrup. ठीक आहे, झाले आपण.
Cough syrup. Cough syrup कोण टाकतं बे?
हे दीडशाने
मागचं नाही, आम्ही वेअर करतो आधी.
नाही, त्यांच्या तोंडावर बारा वाजलेले असताना पिण्यात मज्जा येते.
आम्ही नाही, आम्ही तुम्हाला आम्ही भरवतो, आम्ही खाऊ.
मी करणार आहे.
डोक्यावर टाकते.
पीक पीक नाही, त्याच्या आधी
नाही, तुम्हीच टाकला आमच्या डोक्यात जेली.
Oh my God.
तुमची पण कपडे खराब होऊ
आता हे करणार आहेत इट. हे जास्त पिऊ नका, ते थोड्याच दिल्या जाणार. आता हे लास्ट प्रश्न तुमचा.
त्या निमित्ताने बसा. लास्ट क्वेश्चन हा आहे की आपण लहानपणापासूनच एक कार्टून बघतो जे सगळ्यांचं फेवरेट आहे, डोरेमॉन. डोरेमॉनची जी फर्स्ट सिरीज होती ती कोणत्या साली संपली?
दे. डोरेमॉनचं गाणं येत नाही.
सवार दू एक नई बार दू, अब ये मैं बदल दूं मैं तो प्यारा सा चमत्कार हूँ.
दुनिया ही नाही नको.
राहू दे.
क्या बात है सर. मोमो वाला चटपटे मोमो वाला आ गया मोमो.
दोन हजार पाच
सही आन्सर.
एकदम करेक्ट आन्सर आहे.
आन्सर करेक्ट आहे. डोरेमॉनची पहिली सिरीज.
आपण सगळे आन्सर करेक्ट दिली आहेत.
हा
आपण म्हणजे तुम्ही, तरी पण आपण अशा
नाही तर काय. आणि हे बघ द्या, मी आता इट करायच्या परिस्थितीत नाही बिलकुल,
आपण सगळेच हारतोय.
मी करते आता.
आणि वेअर करायच्या पण परिस्थितीत नाही.
अरे वेळ
आणि ह्यांना देणार आहे it,
number two.
Number two.
आणि ह्यांना
गॉड बच गए भाई.
हे काय आहे?
ठीक आहे.
कारला ज्यूस, करेला ज्यूस.
<laughs>
मम्मी म्हणून ना काहीतरी सरप्राईज आहे तुमच्यासाठी. कारला ज्यूस,
मला नको हे सरप्राईज.
आधी इट करा, एवढं इट करा की आम्हाला वेअरला राहिलंच नाही पाहिजे.
कारल्याचा स्मेल येतोय.
कारला ज्यूस.
अरे कारला ज्यूस म्हणजे कारल्याचा स्मेल येणार ना.
मी क्विट करू शकते?
घ्या. हा व्हेरी गुड, तू पण घे.
आता ह्यांना हे वेअर करायला लावणार आहे मी.
वर कर आता पाणी.
अरे डोकं थोडं वर कर.
अरे प्लास्टिक मधनं पाणी गुले गुड्डी.
खाली जाईल.
जर ही व्हिडिओ आमचे स्टुडिओ मालक बघत असेल तर ती आल्या आल्या झोडणार आहे आम्हाला. आता आहे शेवटचा प्रश्न.
तर माझा प्रश्न हा आहे, अं, क्रिकेटमध्ये रवींद्र जडेजा हे I P एलच्या कोणत्या टीम मध्ये आहेत आता?
आता गेलेत, आता कुठल्या टीम मध्ये गेलेत?
गेलेत म्हणजे.
आधी कोणत्या टीम मध्ये होते तर सगळ्यांना माहित आहे, आता कोणत्या टीम मध्ये गेलेत?
मी न बोलले चांगलं.
मुंबई. मुंबई.
आधी मुंबईमध्ये होते ना?
तर अशा पद्धतीने हरलेले आहेत. अरे ते काचेचा वाडग राजस्थान रॉयल.
आधी आन्सर दे.
कमेंट करून नक्की सांगा.
आधी एम I मध्ये होते ना?
हा आधी चेन्नईमध्ये होता आणि मग तो गेला आता राजस्थान रॉयल.
आधी एम I मध्ये होते ना?
हा एकच आता शेवटचा
कट कर यार बाबू.
क्रिकेट या विषयावर सानिकाला प्लीज बोलायला.
नंबर दहा.
तर यांना देत आहे आम्ही ईट.
क्रीम.
त्या मला
मग
हे गोड लागतं.
फ्रेश क्रीम आहे.
टेस्ट नसतो फ्रेश क्रीमला कोण.
ठीक आहे, तर ह्यांना आम्ही देतो, मी ह्यांना देतो फ्रेश क्रीम खायला.
आपल्याला काय दिले यांनी? चिंगूस.
वाईट गोष्ट इथपर्यंत भरून देईल.
आणि बाकीचा सॉस.
तुला घे तर थोडी.
आता तर हॅपी होली.
अच्छा, वापरणार आहे, घे. ओके.
छान आहे नाही?
ती बघ, ती ओकली.
सान सानिकालाही आवडणार नाही
ए, हिला दूध आवडत नाही ना.
ना. सो आता हा लास्ट प्रोडक्ट आहे जो आम्ही ह्यांना लावणार आहे, म्हणजे वेअर करणार आहे. सो पण सो त्याच्या आधी तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, खालती कमेंट करा की आम्ही नेक्स्ट व्हिडिओ कोणती बनवू आणि सबस्क्राईब करा आमच्या चॅनेलला.
तुला बोललेलो ईट केला असत.
ओके,
शेअर पण.
असं कुठे लावते?
wow. <laughs> So yes, so guys, ही व्हिडिओ इथेच संपली आहे.
हा.
सो आपण पुन्हा भेटूया एक नवीन चॅलेंज घेऊन. तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.